आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला आज ती बातमी आहे जी महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या प्रत्येक कुटुंबाला विचार करायला लावेल. ही बातमी तुमच्या पुढं आणताना आणि मांडतानाही अंगावर काटा येतोय, पण त्याच वेळी हे का घडतंय या विचारानं मेंदूला अक्षरशः झिणझिण्या येत आहेत. सतरा वर्षांची एक मुलगी दहावीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवते, डॉक्टर होण्याचं स्वप्न बघते, आई वडील तिच्यासाठी चांगला कोचिंग क्लास लावतात. काहीतरी बिनसतं. कोचिंग क्लासच्या सराव परीक्षेमध्ये लेकीला चांगले मार्क्स मिळत नाहीत. मग बाप तिला ओरडतो, कमी मार्क्सचा जाब विचारतो. सतरा वर्षांचं बंडखोर वयच ते, बापाला प्रतिप्रश्न करतं, एवढंच. शेकडो घरांमध्ये अगदी आत्ता ही बातमी ऐकताना सुद्धा टीव्ही समोर हे असंच सुरू असेल. पण सांगलीतल्या त्या घरामध्ये पुढे अघटित घडलं. पोरीचे कमी मार्क्स आणि तिचा प्रतिप्रश्न यामुळं बापाला इतका राग आला की त्यानं आपल्याच पोटच्या गोळ्याचा मारून मारून जीव घेतला. परीक्षेतले मार्क्स, करिअर, पैसा या सगळ्याचा इतका विखारी परिणाम आपल्या मनावर झालाय.
साधना, तुला नीटच्या सराव परीक्षेत इतके कमी मार्क का पडले?
बाबा, मी पूर्ण प्रयत्न केला होता, पण इतके कमी मार्क का मिळाले मला माहिती नाहीये.
तुला दहावीला तर ब्याण्णव टक्के होते, मग आता इतके कमी कसे झाले?
बाबा, तुम्हालाही जास्त मार्क नव्हते ना, तुम्ही तरी कुठे कलेक्टर झालाय?
माझ्याशी तुलना करतेस?
हा संवाद होता बाप लेकीचा, पण या संवादानंतर जे झालं त्यानं महाराष्ट्र हादरून गेला. आपली लेक आपल्याला उलट बोलली या एका कारणावरून बापानं लाकडी खुंटीनं आपल्या लेकीला बेदम मार मार मारलं आणि त्याच मारहाणीत साधनाचा मृत्यू झाला.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावात अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. शिक्षक वडिलांच्या मारहाणीत मुलीचा मृत्यू झालेला आहे. नीट परीक्षेची तयारी करत असताना महाविद्यालयामध्ये आठवड्या परीक्षामध्ये तीसपैकी एकोणीस मार्क आणि ग्रुप एक्झाममध्ये सातशे वीसपैकी एकशे त्र्याहत्तर मार्क मिळालेल्या कमी मार्क मिळाले म्हणून वडिलांनी रागाच्या भरात मुल मुलीला मारहाण केली होती आणि या मारहाणीत उपचारापूर्वीच साधनाचा मृत्यू झालेला आहे.
धोंडीराम भोसले हे गावातल्याच माध्यमिक शाळेत शिक्षक आहेत. त्यामुळे आपल्या मुलीकडून वडिलांना खूप अपेक्षा होत्या. त्या अपेक्षांना सार्थ ठरवत साधनाने दहावीमध्ये तब्बल ब्याण्णव टक्के मिळवले. पण बारावीच्या नीटच्या सराव परीक्षेत साधनाचे गुण घसरले आणि वडिलांच्या संतापाचा पारा चढला. तिथेच बाप आणि मुलीमध्ये खटके उडाले.
साधना, तुला नीटच्या सराव परीक्षेत इतके कमी मार्क का पडले?
बाबा, मी पूर्ण प्रयत्न केला होता, पण इतके कमी मार्क का मिळाले मला माहिती नाहीये.
तुला दहावीला तर ब्याण्णव टक्के होते, मग आता इतके कमी कसे झाले?
बाबा, तुम्हालाही जास्त मार्क नव्हते ना, तुम्ही तरी कुठे कलेक्टर झालाय?
माझ्याशी तुलना करतेस?
संतापलेल्या वडिलांनी साधनाला मारहाण केली. घाव साधनाच्या वर्मी लागला. तिला सांगलीतल्या रुग्णालयात दाखल केलं, पण त्याआधीच तिचा मृत्यू झाला.
त्यांचे पती धोंडीराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ते गंभीर आजारी झाल्याने तिला उपचारकामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे.
पण एक शिक्षक असलेला बाप केवळ सराव परीक्षेतल्या गुणांवरून आपल्या मुलीचा जीव कसा काय घेऊ शकतो?
अँगर मॅनेजमेंट जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे. न्यूनगंड निर्माण झाला तर ते डिप्रेशनकडे घेऊन जातं, अँझायटीकडे घेऊन जातं, म्हणजे काळजी विकृती आणि निराशा विकृतीकडे घेऊन जातं. आणि जर असं तिकडे जर ते घेऊन गेलं तर ती मुलं ही आयुष्यामध्ये यशस्वी होत नाहीत, ती यशाचं शिखर गाठू शकत नाहीत, ती साधं शिक्षणही पूर्ण करू शकत नाहीत. याला सर्वस्वी पालकांची मानसिकता जबाबदार असते.
वडील तू न वैरी असं वैऱ्यांनी काम करावं तसं वडिलांनी काम केलेलं आहे. पण मुळामध्ये मुलगीच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच दुजाभाव आणि दूषित असतो, वाईट असतो आणि त्यामुळे मुली त्यांना जड ओझ्याप्रमाणे वाटत असते आणि त्यातून त्या तिरस्काराच्या भावनेतून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. कायदा सगळ्यांना लागू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कट कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे.
सक्सेसफुल होण्याचा दबाव, समाजातल्या खोट्या प्रतिष्ठेची हाव आणि अपमानाचा घाव ही तीन संकट एकत्र आली आणि एका निष्पाप पोरीचा जीव घेऊन गेली. Sharad Satpute, N D T V Marathi, Atpadi.